नमस्कार.
नमस्कार.
मी Saptatara न्यूजच्या सेगमेंटमध्ये गप्पा गोष्टी आणि बरेच काही या विषयावर आपल्याला आज इथं प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे कोरेगाव आणि पांडुरंग सुतार हे दोन्ही आपल्याला इथे भेटलेले आहेत. मी कविराज पंडित आपणा आपलं स्वागत करतो आणि गप्पा गोष्टी बरंच काही आणि आपण गप्पा मारत हा विषय हे घ्यायचा आहे.
घ्यायचं आहे, ठीक आहे.
मला एक सांगा, आपण गेले दोन वर्ष, आता यंदा तिसरं वर्ष आहे रायगड मोहिमेचं, हे रायगड मोहीम आपली कशा संदर्भात किंवा म्हणजे कोणत्या ह्यासाठी असते?
तर रायगड हा ही आपली स्वराज्याची दुसरी राजधानी.
हां,
पहिली राजधानी राजगड होती.
राजगड.
रायगड हा रायगडवरच छत्रपतींचा राज्याभिषेक झाला. त्याच्यानंतर प्रत्येकाचे राज्याभिषेक तिथेच झाले. यथावकाश छत्रपती संभाजींच्या बलिदानानंतर तो रायगड आपल्या त्या स्वराज्याच्या ताब्यातून गेला आणि ताब्यातून गेल्यानंतर बराच काळ तो काही ताब्यात नव्हता. परत शाहू महाराजांच्या काळात तो, छत्रपती शाहू महाराजांच्या काळात तो परत ताब्यात आला आणि त्यानंतर परत तो आपल्या काही काळात ताब्यात नव्हता स्वराज्याच्या. मग तो स्वराज्यातनं स्वराज्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून एक रायगड मोहीम केली गेली. ती सतराशे त्र्याहत्तर सालची ही बाब आहे. तर त्या रायगड मोहिमेमध्ये रायगड परत स्वराज्यात आणणे आणि त्याच्या कडेचा जो परिसर होता तो सुद्धा सात प्र स्वराज्यात आणणे हा त्यातला एक महत्त्वाचा भाग होता. आणि त्या भागामध्ये कोरेगावचे समशेर बहादूर खंडेराव बर्गे आणि कोरेगावातले त्यावेळची इतर बर्गे सरदार, त्यासोबत कोरेगावचे काही बलुतेदार आणि त्यावेळची कोरेगावची मूळ माणसं, या सगळ्यांनी मिळून त्या मोहिमेमध्ये भाग घेतला आणि ती मोहिमेमध्ये भाग घेतला आणि ती फत्ते अठरा मार्च सतराशे त्र्याहत्तरला फत्ते केली. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही दरवर्षी गेले दोन वर्ष आम्ही ते करतोय. अशा पद्धतीनं त्यामागची हे ऐतिहासिक ही एक भूमिका आहे की ज्यामुळं की आपण कोरेगावचा जो कोरेगावनं जे त्यावेळच्या कोरेगावच्या लोकांनी जे काही मोठं धारिष्ट केलं किंवा युद्ध केलं आणि आपल्या रायगड परत स्वराज्यात आणला, ह्यासाठी म्हणून आम्ही हा एक दिवस रायगड मोहिमेचा दिवस आपण दरवर्षी गेले तीन वर्ष आपण दोन वर्ष करतोय आणि ह्या वर्षी पण करतोय.
तर मला सांगा, तुम्ही इतिहास संशोधक आहात, ह्या सगळ्या गोष्टींच्या या इतिहासाच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत ह्या बाबतीत आपल्याला काय यात जास्त माहिती देता येऊ शकते?
खंडेराव बर्गे यांचे वडील तुळाजी लिंबाजी बर्गे हे शाहू महाराजांच्याकडे, म्हणजे थोरले शाहू महाराजांच्याकडे सतराशे आठपासून सरनोबत म्हणून कार्यरत होते. त्यामुळं खंडेराव बर्गे हे थोरला मुलगा त्या तुळाजींचा, आणि त्यांना लहानपणापासून लढायांचं किंवा मोहिमेवर जाण्याचं असं त्यांना बाळकडू मिळालं होतं. त्यातूनच त्यांना ते समशेर बहादर म्हणून त्यांना पदवी मिळाली. जेव्हा रायगड तिसऱ्यांदा घ्यायचा ठरला तेव्हा पेशव्यांनी खंडेराव बर्ग्यांना निमंत्रण दिलं. त्याप्रमाणे ते गेले आणि तो रायगड स्वराज्यामध्ये घेतला. घेतल्यानंतर तिथं जे सरदार मंडळी होती बाकीची, त्यांच्याबरोबर सिंहासनाला रुपयाची फुलं उधळली. रुपयाची फुलं उधळून सर्वजण नतमस्तक झाले आणि मुजरा केला. हा दिवस अठरा मार्च सतराशे
मार्च
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर तो दिवस आम्ही खंडेराव बर्गे शौर्य दिन म्हणून तिथं जाऊन साजरा करत असतो. आणि आत्तासुद्धा ह्या वेळेला सुद्धा आम्ही तिथे शौर्य दिन साजरा करण्यासाठी निघणार निघालो आहे.
आता मला एक सांगा, ह्या संपूर्ण याचं जे नियोजन आहे, या संपूर्ण मोहिमेचं नियोजन जे असतं, समजा काय वाहनं लागतील, काय लागतील, ह्या नियोजनासाठी आपल्याला गावातली काय म्हणजे असं गावातनं कोणाची मदत, राजाबाबा बर्गेंची म्हणा किंवा अन्य कोणाची मदत मिळते का?
काय असतंय की मुळातच त्यामध्ये हा ही मोहीम आपण जी करतोय की दरवर्षी आपण जो कार्यक्रम करतोय तो, तो सर्वसमावेशक आहे.
बरोबर आहे.
असं काही नाही आहे की फक्त बर्गेच जाणार ते हे करतात, कारण कसं आहे ते कुठलंही युद्ध करायचं म्हटल्यानंतर हर प्रकारची माणसं लागतात.
हां, बरोबर बरोबर.
त्यामुळं बर्गे तर मुख्य होतेच, नो डाऊट की ते खंडेराव बर्गे होते, पण त्यांच्यासोबत गावातले अनेक सरदार होते.
हां, बरोबर आहे. हां,
आणि विशेषतः एखाद्या युद्धावर सर्व प्रकारची माणसं लागतात. युद्धावर जायचं म्हणजे तिथं चर्मकार लागतो, तिथं सोनार लागतो, तिथं लोहार लागतो, तिथं सुतार लागतो, प्रत्येक गोष्ट, कारण मोहीम लांबली की अनेक गोष्टी निर्माण होतात.
बरोबर. सगळं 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 बरं, बरोबर.
मग त्या सगळ्या प्रत्येक गोष्टीचं जर अडचणीचं दूर करायचं काम बलुतेदार मंडळी करत होती. त्यामुळं हा आम्ही सर्वसमावेशक हा कार्यक्रम करत असल्यामुळं बरीच मोठी संख्या येते. तर ह्या वर्षी तर जवळपास साडेतीनशेच्या वर माणसं स या ह्याच्यामध्ये येत आहेत. आता हे जे मग गेले दोन वर्ष आपण केलं तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं रा पहिले नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे हे प्रामुख्याने त्याच्यामध्ये मोठा सहभाग, त्यांचा मोठा खर्चाचा भाग त्याचा. आम्ही सुद्धा प्रत्येकजण आपापल्या परीने आपाप हे करतात, जो तो आपापल्या पद्धतीनं करत असतो, पण ही प्रामुख्यानं त्यांचा सहभाग मोठा असतो. आणि अलीकडं महेशराव शिंदे आपले आमदार साहेब हे सुद्धा आपल्याला त्यात सहकार्य करतात.
आमदार,
आणि ती एन केन प्रकारे हा ऐतिहासिक क्षण हा कोरेगावकरांचा एक ठेवा आहे, तो सातत्यानं लोकांच्या मनावर ठसवला पाहिजे आणि तो इथं जाता ठेवला पाहिजे, एवढ्यासाठी हे आपण करतो.
बरोबर आहे. आता मला एक सांगा, ह्या मोहिमेला आपण जाताना एक दोन लक्झऱ्या वगैरे काय असतील आणि काय गावातल्या गाड्या असतील, या गावातल्या गाड्या वगैरे ह्या सगळ्या त्याचा विषय नाही, परंतु मला या मोहिमेसंदर्भात किंवा मोहिमेला धरून समशेरबहाद्दर खंडेराव बर्गेंची जी माहिती आहे ती अजून थोडी विस्तृतपणानं आपण सांगितलं तर बरं पडेल.
खंडेराव बर्गे त्यांचा वडील वडील वगैरे कोण होते ते मग आपण बोललेलोच आहे.
हो सांगितलं.
त्यांनी अनेक लढाया यापूर्वीसुद्धा केलेल्या आहेत.
हां
हे सतराशे एक्कावन्नमध्ये त्यांनी विठ्ठल शिवदेव यांच्याबरोबर खंडेराव बर्गेंनी स्वतःची
हां दोनशे मावळे
मावळे घेऊन गुजरात स्वारीत गेले आणि गुजरात स्वारीमध्ये त्यांनी ती यशस्वी गुजरात स्वारी पार पाडली.
हां
असे उपलब्ध जे पुरावे आपल्याकडे आहेत हां त्या आधारावर आपण बोलतोय.
बरोबर. हां हां
काय अनेक पुरावे असे आहेत की अजून आपल्या हातात आले नाहीत, हां येतील पुढं मागं.
हां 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 अजून उरत आहे.
नंतर खारेपाटणची जी लढाई झाली हां ती संपूर्ण सह हे खंडेराव बर्गे आणि त्यांचे घरातले आनंदराव बर्गे, सयाजी बर्गे ह्या लोकांनी ती लढाई केली आणि त्या ठिकाणी आंग्र्यांना शह देऊन आंग्र्यांचे जे सेनापती होते रुद्राजी धुळप हां आणि त्यांचे दोन साथीदार ह्या दोघांना कैद केलं आणि पुरंदरला आणून त्यांना कैदेत टाकलं. एवढा मोठा हा त्यावेळेला त्यांनी पराक्रम केला. हा साधारण सतराशे पंचावन्नमध्ये त्यांनी कार्यक्रम म्हणजे लढाई केली.
आणि वसईच्या लढाईचं आणखी काय?
वसईच्या लढाईमध्ये त्यांनी योगदान आहेच. हां त्यातून जे एक घंटा मिळ त्यांना उपलब्ध झाली होती ती घंटा तिने म्हसवडच्या मंदिरानाथाला अर्पण केलेली आहे.
सिद्धांत.
आणि तसे त्या घंटेवर लेखही आहे की बाबा असे असे खंडेराव बर्ग्यांची आमट आहे.
हां
अशा पद्धतीने खंडेराव बर्ग्यांचे हे कार्य जवळजवळ सतराशे ऐंशीपर्यंत ते कार्यरत होते. सतराशे आठपासून सतराशे एक्कावन्नपासून.
आता मला वकील साहेब तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की बाबा हे सगळं म्हणजे आता त्यांच्या वसईची लढाई म्हणा, परत खारेपाटणची लढाई असेल, रायगडची लढाई असेल, आता आपण हे हे सगळं जे करतोय म्हणजे हा सगळा आपला जो मोहीम करतोय, या मोहिमेचा उद्देश आपला असाच आहे की बाबा संपूर्ण आपल्या गावाला की बाबा ही सगळी माहिती मिळावी.
मोहीम करतोय हां गावाला
अजून सुद्धा बऱ्याच जणांना ह्याची माहिती नाही, म्हणून मी आपल्याला विचारतो की बाबा आता आपण ह्या सगळ्या मोहिमेसाठी म्हणजे लोकांच्या जागृती कशी करतात?
नाही आहे. आता मुळातच काय झालं की मला वाटते कोरेगावमध्ये पहिल्यांदा जो दृष्टिक्षेपात आलं ते सतीचं मंदिर.
हां.
ते सतीचं मंदिर परत जीर्णोद्धार केला, त्याच्यामध्ये हे पांडुरंग सुतारांचा आणि बर्गे भाऊबंडांचा मोठा वाटा आहे. ते मंदिर हे केलं आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू कागदपत्र बघत गेल्यानंतर काही काही गोष्टी सापडत गेल्या आणि मोठा इतिहास पुढं आला. त्या संदर्भात आपण ऐ ऐतिहासिक कोरेगाव नावाचं पुस्तक छापलं आहे. ते बर्ग्यांच्या सर्व बर्ग्यांनी सहकार्य करून पांडुरंग सुतारांना ते पुस्तक छापण्यास लावलं आणि ते पुस्तक छापलं आहे. आणि आणखीन एक पुस्तक आम्ही आता छापायचं चाललं आहे, पण ते ऐतिहासिक मंडळातर्फे, महाराष्ट्र ऐतिहासिक मंडळामार्फत. आता या रायगड मोहिमेबद्दल विशेषतः पुरावा कुठे आहे, तर रायगडवरचं सर्वात उत्तम पुस्तक जर कोण आहे तर ते बावस्कर नावाचे बावीसकर हे कोणते रायगडची जीवनकथा हे पुस्तक श्री शांताराम विष्णू आवळसकर सॉरी आवळसकर यांनी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांनी एकोणीसशे बासष्ट साली पुस्तक लिहिलं आहे.
हम्म. आवडच
त्या पुस्तकामध्ये खंडेराव बर्ग्यांनी ह्या मोहिमेत भाग घेतला आपल्या लोकांसह, ह्याचा स्पष्टपणे उल्लेख आहे. ह्या मोहिमेनंतर पूर्ण फत्ते केल्यानंतर तर ह्याचा म्हणजे हे कसं आहे की हे एक इतिहा ऐतिहासिक संशोधन मंडळानं हे प्रकाशित केलेलं आहे.
म्हणजे बरोबर आहे, मान्य केलेलं आहे, प्रकाशित केलेलं पुस्तक.
असे अनेक पुरावे आहेत. कोरेगावबद्दल म्हणाल तर अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला अजूनही निदर्शनास आणायच्या. कोरेगाव वर्धनगडच्या बद्दल आहे की बाजीराव बाजी बर्गे, अफजल खानाच्या वधानंतर बाजीराव बर्गेंनी ते वर्धनगड मिळवण्यासाठी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्यांचा हे झाला, ते त्याचं ब बलिदान त्यांनी दिलं.
हम्म.
आणखीन एक आहे, राजाराम महाराजांना जिंजीपर्यंत पोहोचवण्यासाठी बर्गे होते.
हो बरोबर आहे.
तर हे अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्याचे आपल्याकडे पुरावे आहेत. आणि ते आपण काय करतोय की हे दरवर्षी अशी काही हे करून लोकांना इतिहासातनं जागृत करायचं आणि गावाला आणि प्रत्येकाला, गावातल्या प्रत्येक स्थानिक माणसाला विशेषतः त्यांना ते वाटलं पाहिजे की हा इतिहास आपला आहे, पूर्वजांचा आहे, तो आपण चालू ठेवला पाहिजे. मागच्या पिढ्यांना त्यातनं एक मोठं ताकद मिळते.
काय आणि उत्साह वाढतो. आपले पूर्वज मोठे होते, हे फार मोठी गोष्ट ही आपण त्यांच्यासमोर मांडतोय आणि तिच्याबद्दल आपल्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत.
बरोबर आहे. एक सांगा की आता ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन, या नियोजनाचा म्हणजे आपलं कसं कसं नियोजन करायचं, किती वाजता निघायचं वगैरे काय काय तुम्ही मला सगळं व्यवस्थित सांगा.
साधारण अठरा तारखेला कोरेगावच्या बाजार पटांगणातून सकाळी सहा वाजता बरोबर बसेस निघतील.
बरं.
साधारण सहा बसेस आहेत. सहा बसेसमध्ये प्रत्येकी पन्नास पन्नास सीट आहेत. त्याप्रमाणे तीनशे जण त्या गाडीमध्ये बसतील आणि ह्या गाड्या साधारण अकरा साडे अकरापर्यंत रायगडला पोचतील. रायगडला पोचल्यानंतर प्रथम जी माणसं आलेली असेल ते स्वतःचं जेवण घेऊन येतात. ते जेवण वगैरे करतील तोपर्यंत तिकीटं काढली जातात. <clears throat> तिकीटं काढून झाल्यानंतर एक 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 लॉट आम्ही वर पाठवतो. प्रथम सिंहासनावर ज्या ठिकाणी सिंहासन आहे त्या सिंहासनाचे दिष्ट शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नंतर आम्ही खाली थांबतो. त्या ठिकाणी जे लढाईमध्ये मदतनीस म्हणून यापूर्वी अठरा पगड जातीची माणसं होते, हां, त्या माणसांचा काहीतरी कृतज्ञता म्हणून त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे रायगडावर त्यांच्यासमोर. आणि त्याप्रमाणे त्या लोकांना आव्हान करून सांगतो की तुम्ही तिथे या, तुमचा सत्कारही घ्या आणि पुढचं ही होईल. नंतर तिथं शिवव्याख्याते सचिन करडे पुण्याचे, हां, ते येणार आहेत. ते त्या लढाईबद्दलची माहिती आणि खंडेराव बर्ग्यांची लढाई कशी झाली याबद्दल एक पंधरा मिनिटाचं भाषण देणार आहेत. कारण पूर्ण झाल्यानंतर आम्ही आपलं माघारी येऊन निघणार.